श्री स्वामी समर्थ. मी प्रत्येक गुरुवारी, मंगळवारी आणि पौर्णिमेला उंबरठ्याला असं हळदीचं लेपन करत असते. याच्यामुळे हा उंबरठा दिसतोही खूप छान आणि याच्यामुळे घरामध्ये भरपूर अशी पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यामुळे मी हे नक्कीच करत असते. बघा किती सुंदर आपलं हळदीचं लेपन इथे करून झालेलं आहे. त्याच्यासाठी मी काय काय वापरते, तर मी ही जेजुरीवरून हळद आणली होती, त्याचाच मी इथे वापर करते. घरामध्ये असलेली रेग्युलर जी हळद आहे ती वापरली तरी चालेल. उंबरठ्याला लावायची हळद वेगळ्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची, म्हणजे तिला आपले कंटिन्यू हात लागत नाही. तर आता इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे हळद घेतली आहे आणि हे केशरयुक्त माझ्याकडे अष्टगंध आहे ते अर्धा चमचा इथे टाकणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी दरवेळेस गुलाबजल टाकते, पण आज माझ्याकडे गुलाबजल शिल्लक नाही, त्याच्यामुळे मी नॉर्मल पाण्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर वाटलं तर याच्यामध्ये गुलाबाचं जे सेंट मिळतं ते टाकलं तरी चालेल. खूप पातळ करायचं नाही, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. माझ्याकडे हा मेहंदी लावायचा ब्रश आहे, त्याच्यानेच मी ते हळदीचं लेपन करून घेते. आपण बोटाने देखील उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकतो, परंतु मी या ब्रशचाच आता सध्या वापर करते. तर इथे बघा मी इतपत पातळ असं हे मिक्सचर बनवून घेतलेलं आहे. आता एवढी हळद आपल्या उंबरठ्याला भरपूर होते. आता इथे मी या उंबरठ्याला पुसून घेतलेला आहे. तर माझा हा उंबरठा खैराचं जे लाकूड मिळतं त्या लाकडाचा बनवलेला आहे. खैराचं लाकूड सुख संपत्ती याला अट्रॅक्ट करतं, घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी देखील येते, म्हणून मी या लाकडाचाच इथे उंबरठा बनवून घेतलेला आहे. आणि उंबरठा देखील भरपूर असा चवडा आहे, खूप बारीक नाही. आता मी ब्रशने इथे असं सुरुवातीला एक हात लावून घेणार आहे आणि नंतर आपण पुन्हा याच्यावरती एक हात मारणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की ब्रशने इथे रेषा वगैरे पडतात तर तसं काही नाही, सुकल्यानंतर हे खूप सुंदर दिसतं. मी उंबरठ्यावरती दोन चांदीच्या स्वास्तिक बसवलेल्या आहेत, त्यांना मी आधीच सुक्या कोलगेटने साफ करून घेतलेलं आहे. नंतर साफ करायला गेलं तर ते कोलगेट या हळदीच्या लेपनवरती पडतं, म्हणून मी आधी स्वास्तिक साफ करून घेतलेले आहेत. या ब्रशने आपण जर हळदीचं लेपन केलं तर या स्वास्तिकमध्ये बरोबर आपल्याला इथे अशी हे लेपन करता येतं, म्हणून मी इथे ब्रशचा वापर केलेला आहे. या ब्रशमुळे छोट्या छोट्या जागांमध्ये सुद्धा व्यवस्थित या हळदीचं लेपन करता येतं. आता एका स्वास्तिकच्या साईडला लावून झालेलं आहे, दुसऱ्याही स्वास्तिकच्या साईडला लावून घेऊयात. आपण जर हाताने लावलं तर बराच वेळेस या स्वास्तिकवरती हळदीचं लेपन जातं आणि ते आपण साफ करायला गेलं की साईडची हळद देखील निघून जाते. तरी देखील हाताने करू शकता, तसं काही ते प्रॉब्लेम नाही. आता मी याला सगळीकडे वरतून लेपन करून घेतलेलं आहे, साईडला देखील लेपन करून घेऊयात. इथे खाली व्हाईट सिमेंटने हा उंबरठा चिटकवलेला असल्यामुळे तिथे थोडासा हळद लावल्यानंतर रेड कलर होतो. आता बघा खाली जी घट्ट असं हळदचं मिश्रण होतं ते इथे मी टाकून घेतलेला आहे. ते स्प्रेड करून घ्यायचं. याच्यामुळे हा उंबरठा एकदम डार्क पिवळ्या कलरचा दिसतो आणि ब्रशच्या रेषा देखील याच्यावरती दिसत नाही. आता ही मी सगळीकडे स्प्रेड करून घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर पातळही तुम्ही इथे हात मारू शकता, पण मी कंटिन्यू इथे असं हळदीचं लेपन करत असते, त्याच्यामुळे इथे सुरुवातीलाच माझा हा उंबरठा पिवळा झालेला आहे. पण लाकडाचा कलर काळा असल्यामुळे मी थोडासा त्याला वरतून डार्क असं हळदीचं लेपन करत असते. आता या स्वास्तिक क्लीन करून घेतलेल्या आहेत, बघा किती चमकत आहेत. यांना सुक्या कोलगेटने साफ करायचं म्हणजे त्या एकदम चमकतात. आता मी त्याच्यावरती आलेली हळद पुसून घेतलेली आहे. खालचं देखील आपण साफ करून घेऊयात. जिथे जिथे हळदीचे डाग पडले आहेत ते साफ करून घेतले की आपण याला सुकू देऊयात आणि मग नंतर तुम्हाला दाखवते की हे लेपन कसं दिसतं. आतल्या बाजूला देखील हळदीचे थोडे डाग पडले आहेत, त्याला देखील क्लीन करून घेते. बघा याप्रमाणे ही जी साईडला हळद येते तिला भरून घ्यायचं आहे. अखंड हळकुंड जो येतो त्याला देखील गरम पाण्यामध्ये उकळून सुकवून मिक्सरमध्ये दळून त्याची देखील पावडर करून आपण इथे दरवाजासाठी वापरू शकतो. बघा आता थोडंसं ओलं आहे. आता इथे मी रांगोळी काढून घेणार आहे. आता इथे माझाच याला थोडासा हात लागला होता, याला व्यवस्थित करून घेते आणि मी साईडला फक्त दोन रेषा, त्या दोन रेषा म्हणजे इथे एक सीमारेषा असते त्याच्यासाठी या स्वास्तिकच्या साईडला दोन रेषा काढल्या जातात. मी रोज काही भरपूर रांगोळी काढत नाही, फक्त इथे अशा साईडला दोन रांगोळीचे लाईन मारते किंवा मग लक्ष्मीची पावलं जे असतात त्या साच्याने रांगोळीच्या साच्याने काढून घेते. आता फुलं ठेवलेली आहेत, अगरबत्ती लावून उंबरठ्याची आता मी पूजा करून घेणार आहे. मी एकदम सकाळीच हा व्हिडिओ शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सावली दिसत असेल. माझ्या बेडरूमच्या साईडला ऊन आलेलं आहे, परंतु इकडे हॉलच्या साईडला अजून ऊन आलेलं नाही. आता बघा हे सुकत आलेलं आहे. एकदम सुकल्यानंतर हे याचा लुक दाखवते कसा दिसेल. आता एकदम सुकल्यानंतर बघा कुठलेच डाग याला दिसत नाही, एकदम क्लीन असं हे हळदीचं लेपन झालेलं आहे. याच्यावरती हळदी कुंकाचे पाच बोटे ओढू शकतात. हे हळदीचं लेपन महालक्ष्मीला खूप प्रिय मानलं गेलेलं आहे. गुलाब देखील महालक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून याच्यामध्ये गुलाबजल किंवा गुलाबाचं सेंट टाकायचं. तुम्हीही करून याचा अनुभव घेऊ शकता. लक्ष्मी प्राप्तीचा हा देखील एक उपाय आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.